ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज छान अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. छान दिवसाची सुरुवात झाली ना, खरंच पूर्ण दिवस छान जातो. तर त्याचप्रमाणे आज 5 वाजता उठलेली आहे आणि तुम्ही बघितलं मी अलाराम लावला. कधीतरी मध्ये मध्येच माझं जर त्यांना लवकर किंवा आर्याला लवकर जायचं असेल तर 5 वाजताचा मी अलाराम ठेवते, लावून ठेवते आणि त्याच्यानंतर मग सगळं उठून कामं करत असते. तर त्याचप्रमाणे छान मी उठले, आंघोळ वगैरे तर लगेचच करत असते उठल्याबरोबर. हे बघा, चटणी बनवली आहे मस्तपैकी. देवाची गाणी लावली आहेत त्यांनी, खूप छान वाटतंय सकाळ सकाळ. तर हे झालं माझं. त्याच्यानंतर आता मी छान माझं रुटीन होतं तर पाणी गरम करणं आणि ते लिंबू आणि मध टाकून छान ते मी पाणी पित असते. सगळ्यात उठल्याबरोबर ते माझं काम असतं. आणि त्याच्यानंतर आंघोळ करून आल्यानंतर फ्रेश झाले, त्याच्यानंतर देवपूजा झाली. देवपूजा म्हणजे तेच आपली की जे नेहमी माझ्या कुलदेवतेच्या नावाने नारळ ठेवलेला असतो, त्याच्या नारळाची पूजा करणे, पाणी बदलणे आणि त्याचबरोबर दिवाबत्ती करणे. छान फुलं आजसुद्धा भेटली होती, ती फुलं आज मी लावली, सफेद फुलं दाखवली मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मी आर्यासाठी नाश्ता बनवला. तर डोशाचं पीठ मी केलं होतं तयार, तर ते तिला मी सकाळी लवकर तिला जायचं होतं 7 वाजता, त्याच्यासाठी मी आज लवकर उठले आणि त्याच्यानंतर ढोशी आणि चटणी हा नाश्त्याला करून दिला. तर आर्यासुद्धा माझ्याबरोबर लवकर उठली होती, तर आंघोळ वगैरे केली. पण मी ढोसे बनवताना बघा तिची मध्ये मध्येच लुडबुड आहे. नाश्ता केला आणि मग आणि आर्या गेली, ते सुद्धा गेले.
तर तिला कॉलेजमध्ये जायचं होतं म्हणून पटकन तिला नाश्ता करून दिला आणि आता आपली सगळी काही बाकीची कामं आहेत ती मी करून घेते. तर झाडाला आपण रोजच पाणी घालत असतो, पण आहे ना पानांवर जी धूळ बसते ना तर त्याच्यावर मग मी स्प्रे कधीतरी मारत असते. तर माझी म्हटलं आता दोघे गेले तर आता झाडाकडे जरा बघूया. खूप दिवस झालं झाडांकडं मी एकदम म्हणजे निहाळलं नाही आहे, किती फुलं आली, किती पानं आणली. मी जसं म्हणते ना मला खूप आवडतं झाडावरच्या बरोबर थोडंसं बसून त्यांचं तिथे झाडं पानं बघून खूप छान वाटतं. आणि त्याचप्रमाणे मी तिथे स्प्रे वगैरे आज मारला, खरं खूप वेळ होता मला. तर कारण लवकर उठलं जसं म्हटलं ना कामं आपली भरपूर होत असतात पटकन लवकर उठल्यावर. तर असं पाण्याचा स्प्रे मारला ना तर त्याच्यावर कीटकसुद्धा बसत नाही किंवा हिरवीगार अशी टवटवीत आपली पानं आणि फुलं दिसतात. त्याच्यामुळे ना मी पाण्याने ना मी असं स्प्रे करत असते. तर खूप दिवस झालं मी बघितलंच नव्हतं, तर खरंच खूप बरं वाटतंय जरा आणि छान वाटतं, मला खूप आवडतं अशी फुलं किती आलेली आहेत काय आलेली आहेत ते बघायला. तर त्याच्यानंतर मग मी आतमध्ये आले आणि बाकीची सगळी कामं मी फटाफट करून घेतली. म्हणजे लादी पुसणं, खूप दिवस झालं बेडशीट पण चेंज केलं नव्हतं, मग बेडशीट चेंज करायची होती मला. त्याच्यात मग नाश्त्याची सगळी भांडी वगैरे घासून घ्यायची होती. तर ही सगळी बाकीची कामं होती. तर आर्या गेल्यानंतर किंवा हे दोघे गेले ना तर ही घरातली सगळी निवांत कामं करता येतात. तर आता मला ती गेली तेव्हा 7:30 वाजले आणि नंतर मग मी सगळी कामं फटाफट करायला घेतली आणि आता ही कामं मी करून घेते फटाफट. आणि हो, तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही व्हिडिओवर कंटिन्यू राहा. तर चला नंतर बोलूया.
Good morning. सकाळी डोसे केले होते आणि डोशाचा नाश्ता झाला. तर आता कांद्याची पात आहे ना, ती छान होती, कोवळी होती कांद्याची पात. तर म्हटलं त्याची भाजी बनवावी आणि आता मी भाजी बनवते त्याची. आणि डाळ भात चपात्या तर झाल्यात करून. तर असं पूर्ण जेवण बनवते. आणि संध्याकाळसाठी छान अशी मटकीची मिसळ करणार आहे. तर मटकी भिजवली होती, थोडीशी राहिली होती, छान असे कोंब आले त्याला. तर म्हटलं संध्याकाळीच मिसळपाव करावा. आणि आता मस्त असं पूर्ण जेवण बनवणार आहे. डाळ भात, कांद्याची पात भाजी, ना आर्याला थोडासा बटाटा केला आहे, हिरव्या मिरची नुसताच बटाटा परतून खूप छान लागतो. आणि भाजी बनवते. कांद्याच्या पातीमध्ये चण्याची डाळ खूप छान लागते, तर चण्याची डाळ टाकते मी. 11:15 झालेत आणि आता 11:30ला आर्या घरी येईल. आज लवकर गेली. आणि बघू शकता तुम्ही 5 वाजता, 5 वाजल्यापासून जे कामं आपली होत असतात ते लवकर उठल्यामुळे किती फायदा होतो. लवकर उठलं तर सगळी कामं फटाफट होतात, मग त्याच्यामुळे आपल्यालासुद्धा फ्रेशनेस वाटतो. उठायचा कंटाळा येतो आणि मलासुद्धा खूप कंटाळा येतो उठायचा, पण कधीकधी असं मला लवकर उठावं लागतं. काय काम त्यांचं काम असेल किंवा आर्याला लवकर जायचं असेल तर मग 5 वाजता उठावंच लागतं. आणि सगळी कामं म्हणजे नाश्ता जेवण वगैरे झाल्यानंतर हे लादी वगैरे पुसून मी घेत असते. तर त्याची कामं किती पण असेल ना तर संपत नाही. दुपारच्या वेळेस तर टाईम मिळतच नाही अजिबात. लवकर उठल्यावर झोप येते, पण थोडंसं एडिटचं काम असतंच. व्हिडिओ रोज अपलोड करावे लागतात, तर त्याच्यामुळे एडिट करणं हे जरुरीच असतं. तर मी हे दुपारी करत असते आणि मग नंतर हे थोडं थोडं असं शूट करत असते. मोबाईल घेऊन पूर्ण कंटिन्यू असं व्हिडिओ शूट करायला होत नाही, तर असंच मी एका बाजूला असं ठेवून चालू ठेवून आपलं काम चालूच ठेवत असते, कारण मोबाईल असं धरून अशी कामं करता येत नाही. तर हे बघा आपली भाजी आहे ना छान तयार आहे बघा. लगेचच्या लगेच अशी कामं आपण जेवण बनवता बनवता असं काही असेल भांडी तर लगेच हातोहात मी धुवून घेते, मग नंतर पसारा होत नाही आणि जास्त भांडीसुद्धा पडत नाही. तर तिथल्या तिथेच आपण व्यवस्थित साफ केलं ना तर मग आपल्यालाच त्रास होत नाही, खूप कमी त्रास होतो आणि पटकन कामंसुद्धा होतात.
तर सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि मशीनला सुद्धा मी कपडे लावलेत. मशीन वगैरे लावून झाली, छान लादी पुसून झाली, बघितलं तुम्ही. तर मशीनमध्ये जी कपडे धुता येते ना तीच टाकते आणि जी सफेद आलाची कपडे असतात किंवा बेडशीट सफेद असेल तर मग ती अशी मशीनमध्ये निघत नाही, शक्यतो तिचे डाग निघत नाहीत मशीनमध्ये. तर मग मी ते हाताने छान धुवून घेते. तर सगळे कपडे धुवून झाले, मशीनसुद्धा लावून झाली, कपडेसुद्धा सुकत टाकले. तर आता जेवण छान बनवून घेते पटापट. आणि आता अरे 11:30ला येईल, कारण ती टिफिन घेऊन गेली नाही, त्याच्यामुळे ती घरी आल्यावर जेवेल. डाळ घालते, छान अशी डाळ करते, डायरेक्ट करणार आहे मी. अशी याची फोडणी देणार आहे. टोमॅटो, एक कढीपत्ता, मिरच्या, लसणाची फोडणी देऊन छान अशी डाळीला फोडणी देते आता. ते छान असं डाळ भात आणि कांद्याची पातीची भाजी आणि बटाटा केला. मस्त असं आर्या आल्यानंतर आम्ही जेवून घेतलं आणि त्याच्यानंतर मी थोडंसं एडिटचं काम होतं ते करून घेतलं. तर जे काही कामं होती ती करून घेतली, चहा घेतला आणि नंतर मस्त असं तर दुपारी मी छान असं आहे ना कुंकू तयार केलं. घरच्या घरी कुंकू कसं तयार करायचं आणि त्याचबरोबर बघा फुलं आहेत सुकलेली हार, त्यांचे मी धूप बनवलेत. तर हे दोन्ही व्हिडिओ आहे ना मी आपल्या चॅनलवर अपलोड केले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. तर ह्याची पूर्ण मी ह्याच्यामध्ये दाखवलं नाही आहे व्हिडिओमध्ये. तर घरच्या घरी हे खूप छान बनलं जातं आणि लगेच होतं, त्याला जरासुद्धा टाईम लागत नाही. तर खाण्यासाठी आणलं आहे चणे म्हणा, हे वाटाणे आहेत, ते खूप छान लागतात आणि चटपटीत असं थोडंसं तोंडात टाकलं तर खूप छान वाटतं. आणि त्याचबरोबर ही नूडल्स जी शेव असते आपण सूप वगैरे करतो त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आणली. आणि हे फरसाण आणलं आहे, म्हणजे इतकंच आपलं थोडंसंच आणलं आहे, चटरपटर लागतं म्हणून. तर हे फरसाण आणले तर म्हटलं चला फरसाण बघून मला आठवण आली पटकन म्हणजे मिसळची. तर मटकी तर भिजवलेली आहे माझ्याकडे, छान असं मटकीला कोंब आलेत आणि म्हटलं चला आता मिसळ करावी. तर आता मी मिसळ करते. मिसळ करता करता तुमच्याबरोबर पण मी शेअर करणार आहे. तर चला मिसळ पटकन करून घेते. हे छान भरून घेते, हे वाटाणे चणे आहेत ते.
तर त्या दिवशी मटकी भिजत घातली होती, तर थोडी उसळ केली होती आणि आता थोडीशी मटकी राहिलेली आहे, छान मोडसुद्धा आलेले आहेत. म्हटलं चला मिसळ करावा आणि ते तू आता करता करता तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करणार आहे, शॉर्टकटमध्येच सांगणार आहे. तर आता मी इथे पाणी गरम केलेलं आहे, त्याच्यात हळद टाकलेली आहे, मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि आता छान उकळी आल्यानंतर ना त्याच्यामध्ये मटकी आपण शिजायला टाकणार आहे. तर मटकी छान शिजून झाली, त्याचं पाणी मी बाजूला काढून घेतलं आणि मटकीसुद्धा बाजूला काढून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला तव्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि त्यात गरम मसाला, टोमॅटो. गरम मसाल्यामध्ये मी लवंग, मिरी, दालचिनी, चक्रफूल वगैरे हे सगळं घेतलेलं आहे. तर छान हे असं गरम मसाला घ्यायचा आहे किंवा तुम्ही गरम मसाल्याची पावडरसुद्धा टाकू शकता. तर आता हे मी तव्यावर छान भाजून घेते आणि मस्त असं खरपूस भाजून घेतल्यानंतर छान असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि आता आपण त्याला फोडणी देऊया. छान मसाला वाटून घेतला आणि त्याचबरोबर टोमॅटोची पेस्टसुद्धा करून घेतली आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल जरा जास्तच टाकायचं, कारण मिसळ म्हटल्यावर त्याच्यावर तर्री छान दिसली पाहिजे आणि वरची तर्री आणि त्याची मिसळ छान झणझणीत अशी मिसळ म्हणजेच खाण्यास खूप मज्जा येते. तर इथे एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवले आणि तेलामध्ये कडकडीत असं तेल छान गरम झाल्यावर जिरं टाकायचं आहे आणि जे वाटलेला मसाला आहे ना आपण ते टाकायचं आहे छान. आणि त्याच्यानंतर टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ते सुद्धा मी टाकलेले आहे. तर तुम्ही कांदा टोमॅटो असं तेलावर परतूनसुद्धा या पद्धतीने सुद्धा करू शकता. नुसतंच कांदा टोमॅटो आणि गरम मसाला मिक्सरमध्ये वाटायचा आणि टाकायचा. तर आता मी हे छान खोबऱ्याचा मसाला थोडासा छान 2-3 मिनटं परतायचा आहे आणि त्याच्यात मिसळ मसाला असेल तर ती पावडर टाकायची, नाहीतर मग लाल मिरची पावडर टाकायची, गरम मसाला, धनेपूड हे सर्व टाकायचं आहे. छान असं तेलावर 2-3 मिनटं मसाले परतायचे. त्याच्यामध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाका, कारण त्याने छान तवंग येतो आणि म्हणजे कलर येतो. आणि त्याच्यानंतर आपण मटकी ही परतून घेऊया. छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण गरम पाणी केलेले ते सुद्धा आणि मटकीचं पाणी आहे ते सुद्धा टाकून छान उकळी आणून द्यायची आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर ही छान अशी आपली घरगुती मस्त अशी मिसळ तयार होते आणि तुम्ही नक्कीच करून बघा. खूप छान वेगवेगळ्या पद्धती असतात सर्वांच्या, पण जी काही ही आपली पद्धत असते ती नेहमीच काही रेसिपी केली असेल ना तर ती शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते आणि I hope तुम्हालासुद्धा आवडत असेल. तर आता ही छान तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही पातळ करू शकता आणि ह्याच्यामध्ये अजून मी पाणी टाकणार आहे आणि खूप छान अशी झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. तर त्याच्यानंतर आता मस्त असे त्यांनी पावसुद्धा आणलेले होते. तर असं मस्त झणझणीत तर्री आणि मस्त मिसळ तयार झालेली आहे. चला तुम्हीसुद्धा या खायला आणि त्याचबरोबर व्हिडिओचासुद्धा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जे काही होतं ते दिवसभराचं मी सकाळपासून 5 वाजल्यापासून जे संध्याकाळपर्यंत जे होतं ते सगळं शेअर केलेलं आहे.
बस. रोजमध्ये दिसत नाही. हे बघा, मस्त अशी आपली झणझणीत मिसळ पाव तयार आहे. चला, नक्की ट्राय करा. चला. तर चला, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.